बघूया म्हणजे काय करूया? तर तो म्हणला, आत्या, don't वरी, मी बघतो बघतो. म्हणलं, काय बघतो बघतो? नंतर ज्या दिवशी मतदान झालं, रोहित पवारांनी जो व्हिडिओचा धडाकाच लावला होता, मी त्याला म्हणलं, तू मतदानाचं बघ रे, तू व्हिडिओ कशाला सांग पाठवतोय? तो जो व्हिडिओ नंतर व्हिडिओ दणका, हा पैसे वाटतोय, तो पैसे वाटतोय, कोण शिव्या घालतोय, बापरे बापरे, काय दिवस बघायला लावले पांडुरंगा. खरंच आहे, काय व्हिडिओ त्या दिवशी बघायला मिळाले. मी तर आयुष्यात कधी असं मनात पण आलं नव्हतं, असे नको नको ते व्हिडिओ कधी बघायला. 143 कंप्लेंट केले आहेत. किती? 143 कंप्लेंट. आणि बँक, मला तर देशातून फोन यायला लागले, सुप्रिया, ऐसा कौन सा बैंक है तुम्हारे निर्वाचन क्षेत्र में जो 24 घंटा चालू है? अहो, दिल्ली गल्लीपासून दिल्ली सगळ्यांचे फोन आले. उत्तर प्रदेशमधून फोन आला, कौन सा बैंक है, मुझे भी खाता खोलना है. काय मी सांगितलं, अरे, उत्तर प्रदेश में ऐसा बैंक नहीं है, ये वेल पुन्हा स्पेशल आहे. पण त्याच्यानंतर ॲक्शन झाली, बरंच काय काय झालं. पण मला एक तुम्हाला सांगायचं आहे, जे मी आधीही बोललेले, की त्या अधिकाऱ्याची चूक नाही, त्या अधिकाऱ्याची नोकरी तिथे गेली. त्या अधिकाऱ्यांनी स्वतःहून बँक 24 तास चालू ठेवलेली नाही. माझं स्वतःचं मत आहे की अधिकाऱ्याला ज्यांनी बँक उघडी ठेवायला सांगितली त्याच्यावर कारवाई झाली आहे, गरीब माणसावर अन्याय करून. त्यामुळे आता सगळं प्रोसेस संपलेलं आहे. मी PDCC बँकेच्या चेअरमनला पत्र लिहिणार आहे की अतिशय विनम्रपणे की बाबा, तुम्ही इन्क्वायरी लावा पारदर्शक पद्धतीने की कोणी ऑर्डर दिली बँक उघडायची. गरीब माणसावर अन्याय करू नका. कोणी ज्याला ऑर्डर दिली आहे त्याला शिक्षा द्या. आता माझ्या कानात एक बातमी आली आहे की दूध संघात बदली झाली, कारखान्यात बदली झाली, बँकेत बदली झाली, बऱ्याच बदला बदल्या सुरू झाल्यात असं म्हणे. मला सगळ्यांना सांगायचं आहे, कुणाचीही बदली झाली तर आम्हाला व्यासपीठावर कुणालाही सांगा. जर ही अन्याय म्हणून किंवा राजकीय सुडासाठी ही बदली होत असेल तर ती बदली थांबवायची जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे.